मित्रांनो नमस्कार. आज आपण अष्टविनायक युवा मित्र मंडळ गोपाळवाडी बागवाडी देवरुख इथं आज आपण आलेलो होतो आणि आजचं मैदान खूप छान प्रकारे पार पडलेलं आहे. आणि मित्रांनो आज आपण मानाची म्हणजे ज्यांचा राज्यात दुसरा क्रमांक आला आहे ते आदित्य शिर्के (देवळे) ह्यांच्यासोबत आहे आणि त्यांच्यासोबत आजचं मैदानाचं कसं नियोजन होतं, बाकीच्या गोष्टी कशा आहेत ह्याची माहिती घेणार आहोत. आज त्यांचा 2 नंबरचा राज्यात 2 नंबरचा गुलाल झाला आहे. दादा, सर्वप्रथम तुमचं अभिनंदन. आजचं नियोजन कसं होतं तुमचं?
नियोजन आज चांगलं होतं. काल पण लांजाला मैदान होतं.
होय,
काल लांजाच्या मैदानात 5वा नंबर झाला राज्यावरती आणि आज दुसरा झाला आहे.
बरोबर बरोबर
कालचं पण नियोजन चांगलं होतं, आजचं पण चांगलं आहे.
बरोबर
आमचे काका आहेत जगदीश शिर्के, आदित्य शिर्के त्याच्या नावाने गाडी पळते.
बरोबर बरोबर
सुभाषदादा आहेत, त्यांचे भाऊ आहेत, आमचे विश्वासदादा आहेत, विनायकदादा आहे, अजून आमच्या राजेश काका आहेत.
बरोबर बरोबर
आमच्या घरातले सगळेच मंडळी आम्हाला सपोर्ट करतात.
बरोबर. दादा, ड्रायव्हर कोण होते?
ड्रायव्हर होते सुभाषदादा आणि बाबू वागदरे होते.
सुभाष दादा आहेत आपल्यासोबत. मित्रांनो, सुभाष दादा, मला सांगा आजचं मैदान आधी नियोजन कसं होतं? कारण का मैदान बघितलं तर थोडंसं वळण होतं, वळण होतं, येताना चढ होतं, तर हाकताना जोडी काय त्रास होत होता का आपल्याला?
बरं. काय नाही, आम्ही तर काय आमचं ट्रेनिंगच आहे नेहमीच आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही.
नेहमीची आहे, बरोबर, नेहमीची असल्यामुळं. पण ते वळण असल्यामुळं काय असं वाटत होतं का कुठंतरी?
नाही नाही, ते आमच्या बैलाला आम्ही बरोबर ऑटोमॅटिक घेतो.
घेतलंय ना दादा. मित्रांनो खरंच, कारण का काय विषय आहे माहिती आहे का, मैदान तुम्हाला दाखवता आलं नाही आपल्याला, परंतु जर तुम्ही आलात तर पहिलाच 100 मीटर नंतर टर्न आहे, टर्न नंतर परताना वरून येताना परत चढ आहे मित्रांनो. आणि अशा ह्या ह्याच्यात खरी कसरत असते. दादा, आता मला सांगा हा तुमचा कितवा गुलाल आहे? कारण का मी बघतोय प्रत्येक मैदानात तुम्ही गुलालात आहेत. हा कितवा गुलाल आहे ह्या वर्षात?
हा ह्या वर्षातला 8वा गुलाल आहे. सलग 8 मैदानात गाडी गुलाल करते, कोणत्या ना कोणत्या नंबरवरती गाडी असते. वैभववाडीत पण गुलाल झाला आहे, भांबेडला पण झाला आहे, पहिल्या मैदान देवरुखचं झालं तिथेही झाला, कालही झाला, आजही झाला, हरळलाही झाला, प्रत्येक आजिवलीत पण झाला.
बरोबर बरोबर. अजीवले. बरोबर
प्रत्येक मैदानाची 8 झाली, आठीच्या आठी मैदानात गाडी गुलाल करते, नंबरात आहे गाडी.
बरोबर बरोबर. मित्रांनो खरंच दादांचं कौतुक करण्यासारखं आहे, कारण का प्रत्येक मैदानात जाते तिथं गुलालाचे मानकरी ठरतात. दादा, मला आता फक्त बैलांची थोडीशी नावं सांगा, कारण का बऱ्याच जणांना बैलांची नावं माहिती आहेत, परंतु आपल्या व्ह्युअर्ससाठी नावं सांगा. ह्या बैलाचं नाव काय?
हा चिमण्या आहे आणि तो शंकर.
हां
शंकर बैलाची खासियत अशी आहे, तो चिखलालाही पळतो.
हां, बरोबर.
संग्रामच्या जोडीला तो चिखलाला त्याने बरेचसे शंकरनी नंबर केलेले आहे.
शंकर बरेचसे गुलाल केले.
बागवाडीचं मैदान झालं यावर्षी, त्याच्यातही त्यानं प्रथम क्रमांक पटकावला आहे संग्रामबरोबर.
बरोबर
आणि हा चिमण्या बैल छकड्याला त्याच्यासोबत पळतो.
बरोबर
हा चिमण्या जेव्हापासून त्याच्या गळ्यात आहे तेव्हापासून प्रत्येक मैदानात गुलाल करतोय, बिना गुलालाचा तो आलेला नाही आहे.
बरोबर. दादा, मी आता फक्त जाता जाता एकच प्रश्न विचारेन, कारण का आता कंटिन्यू मैदान होत आहे, सुरुवात आता कंटिन्यू मैदान होत आहेत, पण ह्याच्यात काय चेंजेस व्हायला पाहिजेत किंवा अजून काहीतरी वेगळं पण, किंवा त्याच्यामुळं ही स्पर्धा पारदर्शक होईल, असं काय चेंजेस करावेसे वाटतात?
आत्ता नियोजन बहुतेक मंडळांचं चांगलं आहे, फक्त डिजिटल घड्याळ एक लावणं गरजेचं आहे, ज्याच्यामुळे काय होतं, जे लांबचे प्रेक्षक असतात अर्ध्या मैदानावरचे त्यांना ऐकू येत नाही किंवा टायमिंग कळत नाही.
बरोबर बरोबर, नक्की त्यांना कळत नाही. बरोबर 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 बरोबर.
जर डिजिटल मैदान घड्याळ असेल तर त्यांना ते दिसू शकतं.
आता दादा काय झालंय की बक्षिसं पण वाढलेत, बऱ्याचदा बक्षिसं कमी होती राज्यात, आता बक्षिसांचं पण काही मंडळं नियोजन चांगलं करतंय, असेल राज्य असेल, तालुका असेल, त्याच्यानंतर जिल्हा असेल, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे? असंच व्हायला पाहिजे की अगदी
तालुकास्तरीय आणि जिल्हास्तरीय मैदान व्हायला पाहिजे, कारण आपल्या कोकणामध्ये, जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये जास्त जोड्या आहेत बैलजोड्या, त्या बैलजोड्यांना पण गुलाल मिळायला पाहिजे. राज्यस्तरीय मैदान असेल तर फक्त राज्यातल्या जोड्यांना गुलाल मिळतो, इथला शेतकरी नाराज होतो, तसं होता कामा नये.
नाराज होतो. बरोबर बरोबर.
त्याच्यामुळं आज जसं मैदान झालं तसं पुढेही मंडळांनी करायला पाहिजे.
मित्रांनो खरंच खूप छान दादांशी आपण संवाद साधला. दादांना आपण भविष्यातल्या पुढच्या मैदानांना खूप खूप शुभेच्छा आमच्या पूर्ण टीमकडून दादा. कारण का आता गुलाल झालेला आहे, जायची मित्रांनो तयारी आहे, सगळ्यांना आता घरी परतायचं आहे. मित्रांनो असेच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊया मित्रांनो, तोवर सगळ्यांनी काळजी घ्या. तुमच्या काही शंका असतील, तुमच्या काय अपेक्षा असतील की अजून ह्यात यात चेंजेस व्हायला पाहिजेत किंवा हे ह्या गोष्टी ह्या क्षेत्रात घडायला पाहिजे, हे आम्हाला कमेंट करून सांगा मित्रांनो. तोवर काळजी घ्या, धन्यवाद.